लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हे आहे श्रीकांत हिरे. श्रीकांत हिरे हे आपल्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवतात. नेहमीप्रमाणे श्रीकांत हिरे हे रिक्षामध्ये प्रवासी घेऊन चाललेले होते. त्यांच्या रिक्षा सुरेखा देसले नामक महिला प्रवासी रिक्षानं प्रवास करत होती. मात्र रिक्षातनं उतरताना सुरेखा देसले या त्यांची बॅग श्रीकांत हिरे यांच्याच रिक्षात विसरून गेला. दरम्यान श्रीकांत हिरे यांनी सायंकाळी रिक्षा बघितल्यानंतर आपल्या रिक्षात कुणीतरी बॅग विसरलं असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी त्या महिलेचा शोध घेतला असता त्यांना ती महिला दिसून आली आणि प्रामाणिक रिक्षाचालक श्रीकांत हिरे यांनी ही बॅग महिला रिक्षा प्रवासी सुरेखा देसले यांना सुपूर्द केली. दरम्यान सुरेखा देसले ही आपली बॅग रिक्षात विसरल्या असता त्यांनी तात्काळ सातपूर पोलिसांशी देखील संपर्क साधलेला होता. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांनी देखील या सर्व प्रकरणाची चौकशी केलेली होती.
माझं नाव श्रीकांत बाळकृष्ण हिरे, मी रिक्षा चालवतो. तर ठक्कर बाजारहून त्या ताई साधारण सहा सहा वाजेच्या दरम्यान त्या तिथं बसल्या. बसल्यानंतर त्यांनी त्यांची बॅग मागच्या बाजूला डिक्कीत ठेवली आणि मी त्यांना पार्क पॅलेसला उतरून दिलं, पण घाईगर्दीत त्या त्या बॅग विसरल्या. त्याच्यानंतर माझ्या पुढे लक्षात आलं की अरे बॅग कोणाची तरी राहिली, तर मी जवळजवळ साडेनऊपर्यंत त्या पट्ट्यामध्येच फिरत राहिलो की कोणीतरी मला दिसेल म्हणून, पण कोणीच दिसले नाही. शेवटी सकाळी मी साडेसहा वाजता रिक्षा बाहेर काढली आणि बॅग डिक्कीत परत ठेवली आणि त्यावेळेस मी खूप त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण काही मिळालं नाही. पण योगायोगाने त्या मला पार्क पॅलेसला परत भेटलं. मी त्यांनी मला ओळखलं, मी लगेच त्या ताईंना ओळखलं. म्हटलं ताई तुमची बॅग राहिलेली, ही बॅग घ्या आणि तुमच्या वस्तू काय असेल त्या सगळ्या चेक करून घ्या.
दरम्यान रिक्षाचालकाने बॅग परत दिल्यानंतर या प्रामाणिक रिक्षाचालकाचा प्रामाणिकपणा बघता सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी रिक्षाचालक श्रीकांत हिरे यांचा पोलीस स्टेशनमध्ये सत्कार केला. दरम्यान रिक्षाचालक श्रीकांत हिरे यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक पोलीस अधिकाऱ्यांबरोबर सातपूरकर देखील आता करत आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.